त्यांचंच जरा ऐकून घेऊन त्यांचं दुखणं वेशीवर टांगण्यासाठी हा मेळावा ठेवलेला आहे. आमच्या भगिनी जशा आहेत तसे काही वृद्ध आहेत, बाहेर पण काही वृद्ध बसलेले आहेत. खूप गरम होत आहे आणि जागा कमी आहे, त्याच्यामुळे बाहेर पण बसले आहेत. मला सगळ्यात पहिल्यांदा आमच्या सगळ्या तुमच्या नातवांच्या वतीने आजांना, विधवांना, परित्यक्तांना, अपंगांना आणि म्हाताऱ्या आजोबांना सांगायचंय, इतर कोणी तुमच्याकडे लक्ष देव न देव, सुमन अक्का साक्षीला आहे, हा लाल बावटा तुमच्या बरोबर शेवटपर्यंत राहणार, याबद्दल काही शंका ठेवू नका.
लाल बावटा की जय, लाल बावटा की जय.
काय मागणी आहे आपली? आपल्या या ज्या आज्या आहेत, इतर पक्षांना कॉम्रेड आमच्या आज्यांची आणि आजोबांची आठवण मतदानाच्या दिवशी 2:30-3 वाजल्यानंतर व्हायला सुरुवात होते. सगळ्यांचं मतदान झालेलं असतं, मग मतदान याद्या घेऊन बसतात आणि मग कोणती आजी आली नाही, कोणता आजोबा आले नाही, टाका रे गाडीला पेट्रोल, जा त्या आजोबाकडे, जा त्या आजीकडे. त्या बिचारीला येण्याची सुद्धा शक्ती नसते, त्या आजोबाची येण्याची शक्ती नसते. पण मतदानाच्या वेळी रामभाऊ हे सगळे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आजीला आजोबाला पुढे एक लातो, मागे एक लातो, मधी टाकू टाकू आणून मतदान घडवतात. त्यावेळी आपल्या आजीची आणि आजोबाची आठवण येते. पण एकदा मतदान झालं, तिच्याकडून जे काढून घ्यायचं होतं ते काढून घेतलं की मग आजी जगली का मेली, आजोबाचा पगार आला की नाही आला, तिला हयातीचा दाखला मिळाला की नाही मिळाला, उत्पन्नाचा दाखला रिन्यू झाला की नाही झाला, आमच्या ह्या धडाडीच्या कार्यकर्त्यांना त्या आजीची आजोबाची आठवण कधी होत नाही. लाल बावटा आणि समोर बसलेले जे प्रमुख कार्यकर्ते आहेत, इतर पक्षातले असू द्या, पण सहानेंचं मी मगाशी नाव घेतलं, रामभाऊंचं घेतलं, अजय रावांचं घेतलं, खूप कमी लोक असे आहेत जे निवडणुकीनंतर सुद्धा या आजांच्या आजोबांच्या मागे उभे राहतात. आज त्यांची मागणी घेऊन आपण इथे आलेलो आहोत. तुम्हाला परत एकदा तुम्ही आलात त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो, तुमचा आभार व्यक्त करतो. ज्ञानेश्वर, काय मागणी घेऊन आपण पुढे निघालोय? आपलं म्हणणं असं आहे की महागाई प्रचंड वाढती आहे, आज जगणं मुश्किल झालंय. किती रुपये देतात आमच्या आजीला? 1000 रुपये, 1500 रुपये. आमच्या विधवा ताईला किती रुपये मिळत आहेत? पोरं जर नसतील, पण पोरांच्या व्यतिरिक्त जर असतील तर 1000 आणि 1500 रुपये. मध्ये आपण अपंगांचा जरा लढा केला, लॉंग मार्च मध्ये मागणी केली, त्याच्यामुळे त्यांचे पैसे कॉम्रेड थोडे वाढले, पण वाढून वाढून किती वाढले? 500 रुपये वाढले, 500 रुपये वाढले. वर्षानुवर्ष आपण मोर्चा काढतोय, आंदोलन करतोय आणि सांगतोय की अरे ही जी काही माणसं आहे यांनी आयुष्यभर कष्ट केलेलं आहे, राबलेला आहे हा देश उभा करण्यामध्ये, गावं उभी करण्यामध्ये, लोकांचे परपंच उभे करण्यामध्ये हे राबलेले हात आहे. म्हातारपणामध्ये आज हात चालत नाही, पाय चालत नाही, नजर चालत नाही. अशा वेळी सरकारचं आणि आपलं कर्तव्य आहे यांच्या पोटा पाण्याची व्यवस्था करणं आणि त्यासाठी त्यांना मानधन देणं. किती रुपये देता? 500, 1000, 1500. आणि महागाई अशी माजली आहे की जेवायला सोडा, आजारी पडलं, डॉक्टरची एक औषधाची चिठ्ठी सुद्धा 1000-1500च्या आत होणार नाही. ही अवस्था आज आमच्या समोर आहे. आम्हाला मानधन वाढवा म्हणून लाल बावटा लढतो. तुळशीराम, या नालायक सरकारकडे या म्हाताऱ्या माणसांसाठी पैसे वाढवायला पैसे नाही आहेत. ते मागतायत त्यांना द्यायला पैसे नाही आहेत. यांना मतदान डोळ्यासमोर ठेवून सरकार फोडण्यासाठी एक एक आमदार विकत घ्यायला मात्र 50-50 कोटी रुपये आहे. अरे लाजा तुम्हाला वाटल्या पाहिजे, तुम्ही कोणत्या अवलादीचे जन्माला आलेले आहे? किती कोटी कोटी वाटले? आपल्याला खोक्यांचा हिशोब कधी येत नाही सोनवणे भाऊ, कोणी येत नाही. आम्ही म्हणतो अरे 5,000 तरी करा त्या आजीला पैसे, आजोबाला दवाखान्यात जायचंय, रेशन पाहिजे, जेवायला पाहिजे, अरे 5,000 तरी मानधन करा, जगू द्या. त्याने हा देश घडवलाय, त्याला द्यायला 5,000 नाही, त्याला द्यायला 5,000 नाही. आणि एक एक आमदार फोडायला किती घेतले? 50-50 कोटी रुपये. आणि काही स्पेशल असतील तर 50 कोटीवर अजून किती कोटी दिले त्याचा तपास नाही आहे. आपण कोठे आशेनं एका माणसाला निवडून दिलं? आपण म्हणलोय आपल्यातले याच्या मागे उभं राहू, बाकीचे उतले मातले हे ध्यानावर वागेल. निवडून दिला, थोडे दिवस बरा लागला, मग त्याला पण काही ऑफर आली का काय आली मला माहित नाही, आपल्याला त्यांनी काही सांगितलेलं नाही आणि खोटं आपण उगाच बोलू नये. परंतु बहादर मुंबईला गेला, गेला तो गेला, परत त्यांनी काय ओळख दिलेली नाही. ही अशी अवस्था आपली राजकारणाची आहे भावांनो. आणि म्हणून आजच्या मेळाव्यात मागणी करूया, आज ठरवूया, हे जे सरकार आहे तुमच्याकडे पैशाला कमी नाही, हरामाचा बराच माल दाबून तुम्ही ठेवलेला आहे. जर अक्कल असेल, इमान तुमच्या जागेवर असेल तर या विधवा परित्यक्ता अपंग निराधारांना 5,000 रुपयाचं पेन्शन जाहीर करा. ही मागणी आम्ही आमच्या करतोय. तुम्ही म्हणाल तुम्ही करून करून काय कराल, नाही ऐकलं तुमचं तर आम्ही लाल बावट्यावाले आणि इथं जमलेले मित्र पक्षावाले आम्ही काय करतो ते बोलून दाखवीत नाही. आम्ही जे करतो ते सरळ करतो. निवडणुका घोडा मैदान जवळ आहे, 3 महिन्याची मुदत आहे. आचारसंहितेच्या आत या विधवा परित्यक्ता अपंगांचा पगार वाढवा, म्हाताऱ्या माणसांचा पगार वाढवा. नाही वाढवला तर याद राखा, परत सत्तेची खुर्ची तुम्हाला काय तुमच्या बापांना सुद्धा मिळणार नाही. याचा बंदोबस्त आम्ही Maharashtra भर केल्याशिवाय राहणार नाही.
भावांनो, दूध उत्पादकांचा मुद्दा निघाला. काय अवस्था आहे दूध उत्पादकांची?